नमस्कार, Shobha Vijay Kitchenमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपल्या किचनमध्ये झणझणीत असा कोंबडी रस्सा व बिना भाजणीचे कोंबडी वडे पाहणार आहोत. एकाच व्हिडिओमध्ये दोन रेसिपी दाखवलेल्या आहेत. तर अवघ्या 30 ते 45 मिनिटांमध्ये 5 ते 6 जणांसाठी मस्त असा बेत हा केलेला आहे. तर ह्यासाठी कोंबडी रस्स्यासाठी तसेच बिना भाजणीचे खमंग असे कोंबडी वडे कसे बनवता येतात हेही तुम्ही पाहू शकता. व्हिडिओ थोडासा मोठा आहे पण सविस्तरपणे दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. व्हिडिओ थोडा जरी आवडला तर नक्की लाईक अँड शेअर करा. तर यासाठी चिकनपासून ते कोंबडी वड्यांपर्यंत पुरेपूर वेळ ह्यामध्ये कसा आपण नियोजन करू शकतो हे दाखवलेले आहे. तर चिकन आणण्यापूर्वी किंवा चिकन जरी आणलेले असेल तर त्यासाठी इथे कसा काय नियोजन आहे तेही पाहणार आहोत. इथे 1 किलो चिकन घेतलेले आहे. त्यासाठी 4 मध्यम आकाराचे कांदे लालसर असे भाजलेले, तसेच अर्धा वाटी सुके खोबरे भाजून घेतलेले आहे. तसे 1 मूठ कोथिंबीर, 1 इंच आलं आणि मूठभर कोथिंबीर. हे सर्व आपण जर मसाला आधीच जर तुमच्याकडे रेडीमेड असेल घरात आधीच बनवून ठेवलेला तरी चालेल. तर इथे मी ते भाजून वाटण करून घेतलेले आहे. तर इथे वड्यासाठीही पाहू शकता. तर वाटण बनवण्यासाठी 10 मिनिटे आणि हा मसाला बनवण्यासाठी अवघे 1 ते 2 मिनिटं लागतात. तर इथे चमच्याच्या साहाय्याने 2 चमचे धने, 1 चमचा बडीसोप, अर्धा चमचा मेथीदाणा आणि पाव चमचा काळी मिरी घेतलेली आहे. जर हे वाटण तुम्हाला मसाला वापरायचा नसेल तर त्या जागी तुम्ही 2 चमचे गरम मसाला वापरला तरी चालेल. आणि हे सर्व साहित्य आपल्याला थंड होऊन त्याची पावडर बनवून घ्यायची आहे. तर वड्यासाठी इथे मी 2 वाटी तांदळाचे पीठ, पाऊण वाटी गव्हाचे पीठ, बेसन पीठ घेतले अर्धी वाटी, बारीक रवा घेतलेला आहे अर्धी वाटी. बारीक रवा नसेल तर जाड रवा मिक्सरला बारीक करून घेणे. जे आपण धने, बडीसोप, मेथी, काळी मिरी वाटलेली आहे ते पावडर यामध्ये मिक्स करून रंगासाठी हळद टाकायची आहे. हळद टाकल्याने वड्याला छान रंग येतो. ते मसाले आणि हळद छान मिक्स करत असताना त्यामध्ये मीठ टाकून तेही सर्व पिठामध्ये छान मिक्स करून घ्यायचे आहे. मिक्स करून झाल्यानंतर ही ते तांदळाचे पीठ आपण 2 वाटी घेतलेले होते, म्हणून 2 वाटी इथे आपण गरम पाणी एका भांड्यामध्ये उकळण्यासाठी ठेवणार आहोत. तर इथे वड्याला हलका एक गोडवा येण्यासाठी गूळ टाकलेला आहे. 1 चमचा ऑप्शनल आहे, नाही वापरला तरी चालेल, पण नुसते खायला छान लागतील गूळ असल्याकारणाने. तर पाण्याला छान एक दणदणीत उकळी आल्यानंतर इथे आपण गॅस बंद करून घेणार आहे आणि हे पाणी थोडे थोडे करून पिठामध्ये छान मिक्स करून घ्यायचे आहे. एकदम ओतू नये, नाहीतर पिठामध्ये गाठी तयार होतील. तर असे थोडे थोडे पाणी करून हे पाणी ह्या पिठामध्ये छान मिक्स करून घेणे आणि मिक्स करून झाल्यानंतर हे लगेच पीठ आपल्याला छान दाबून 10 ते 15 मिनटं साईडला ठेवणे. तोपर्यंत आपण इथे कोंबडी रस्सा बनवूया. तर इथे एका टोपामध्ये तेल घेतलेले आहे 2 पळी, तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. त्यामध्ये कढीपत्ता, बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून इथे कांदा लसूण मसाला घेतलेला आहे 3 चमचे, रंगासाठी कश्मीरी मिरची पावडर, धने पावडर घेतले आहे 1.5 चमचा, जिरे पावडर 1 लहान चमचा, तसेच हळद टाकलेली आहे अर्धा चमचा.
तर हे सर्व मसाले तेलामध्ये छान परतून घ्यायचे आहे आणि परतल्यानंतर इथे तुमच्याकडे जर कांदा लसूण मसाला नसेल तर कोणतेही लाल तिखट वापरले तरी चालेल. आणि चिकन स्वच्छ धुवून घेतलेले होते ते ह्यामध्ये छान 2 ते 3 मिनटं आपल्याला परतून घ्यायचं आहे मोठ्या आचेवर. मोठ्या आचेवर परतल्याने ह्यातील जो उग्रपणा असतो तो नाहीसा होतो, तसेच चिकन शिजण्यामध्ये लवकर मदत होते. अशा प्रकारचं चिकन तुम्ही तेलामध्ये छान 2 ते 3 मिनटं परतून घ्यायचे आहेत. तर इथे पाहू शकता वाटणासाठी 10 मिनटे, तसेच पीठ भिजवण्यासाठी आपल्याला 15 मिनटं लागले. तसे आता इथे आपण 2 ते 3 मिनटं हे चिकन परतण्यासाठी घालवले आणि जे वाटण केले आहे ते ह्यामध्ये टाकून ह्याला छान ह्यामध्ये मिक्स करून घ्यायचे आहे. तर इथे एक गावरान पद्धतीने हा कोंबडी रस्सा बनवलेला आहे. तर इथे पाहू शकता मसाला छान मिक्स करून झाल्यानंतर ह्याला हलके असे तेल सुटलेले आहे. तर ह्यामध्येच आपल्याला एक पीठ चमचा ज्वारीचे किंवा बाजरीचे पीठ तुम्ही टाकू शकता किंवा जे आपण मिक्स आता जे वड्याचे पीठ केले होते ते मिळून 1 चमचा जरी टाकले तरी छान एक रस्स्याला दाटणीसपणा येतो. मसाला सोडून आपला रस्सा इकडे तिकडे जात नाही. तर त्यासाठी नक्की असे पीठ वापरून तुम्ही हा रस्सा बनवा. आणि पीठ टाकल्यानंतर पाहू शकता मसाल्याला छान तेल सुटेपर्यंत 3 ते 4 मिनटं अजून छान हे चिकन परतून घेतलेले आहे. परतल्यानंतर त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडेसे गरम पाणी टाकून तेही यामध्ये छान मिक्स करते आणि पुन्हा एकदा छान तेल सुटेपर्यंत आपल्याला हे चिकन परतून घ्यायचे आहे. तर इथे अशा प्रकारे जर तुम्ही कोंबडी रस्सा बनवला तर अतिशय झणझणीत व चमचमीत हा लागतो. आवडीने खातील, बोटं चाटत राहील इतका चविष्ट बनतो. तर नक्की हा पीठ टाकून तुम्ही हा कोंबडी रस्सा नक्की एकदा ट्राय करा. ज्वारीची किंवा बाजरीचे पीठ जरी टाकले तरी रस्सा अतिशय झणझणीत चमचमीत दाटसर असा बनतो, त्याला एक वेगळीच चव येते. तर तेल सुटल्यानंतर इथे गरम पाणी टाकले आहे आवश्यकतेनुसार. तर इथे जितका तुम्हाला रस्सा पातळ किंवा दाट पाहिजे, वड्याला खाण्याजोगा लपतपीतच मी बनवणार आहे म्हणून ते मी 2 ते 3 ग्लास गरम पाणी टाकलेले आहे. आणि आता ह्याला छान एक दणदणीत उकळी येऊ द्यायची आहे. तर त्याआधी आपण इथे मीठ टाकायचे आहे चवीनुसार. मीठ छान मिक्स करून झाल्यानंतर इथे पाहू शकता छान आपल्या चिकनला तरीही आलेली आहे. तर इथे गरम पाण्याचाच वापर करा जेणेकरून आपल्या रस्स्याला तरी छान येईल. तर इथे एक मोठ्या आचेवर छान दणदणीत उकळी आल्यानंतर आपल्याला 10 ते 15 मिनटं हे चिकन शिजू द्यायचे आहे. तर तोपर्यंत चिकन शिजत आहे तोपर्यंत आपण वड्याचे पीठ जे झाकून ठेवले होते त्यालाही 15-20 मिनटं झालेली आहे. तर ते पीठ आता आपण छान हाताने मोकळे करून घेऊया. जर जास्त पीठ असेल तर थोडे थोडे करून घ्या. हे थोडेच पीठ आहे म्हणून मी आता एकसाथ हे सर्व पीठ हाताने यातील पिठात ज्या गाठी असतील ते मोकळे करून घेणार आहे. आणि ते सर्व गाठी मोकळ्या करून झाल्यानंतर थंड पाणी जे आपले नॉर्मल पाणी असते त्या पाण्याने आपल्याला इथे भाकरीच्या पिठासारखे पीठ छान मळून घ्यायचे आहे. जास्त पातळ किंवा घट्टही मळू नये, जसे आपण भाकरीला पीठ मळतो त्याप्रमाणे मळून घेणे. आणि हे पीठ आपण 5 मिनटं साईडला ठेवूया. तोपर्यंत इथे चिकन रस्सा तुम्हाला दाखवते. तर इथे पाहू शकता छान चिकन आपले शिजत आलेले आहे. तर चिकन शिजण्यासाठी अवघे 15 ते 20 मिनटं पुरेसे असतात मसाला परतल्यानंतर. तर इथे 5 मिनटं झाल्यानंतर पुन्हा एकदा पीठ छान मळून घेणार आहे. तर इथे 1 चमचा थोडेसे तेल लावून हे पीठ पुन्हा एकदा मळून घेते आणि ह्याचे वडे बनवायला घेऊया. तर इथे लिंबाच्या आकारा एवढे मी गोळे करून घेत आहे. तुम्हाला किती लहान मोठे वडे बनवायचे आहेत तेवढे पीठ घेऊन असे 2 ते 3 उंडे करून घेणे. तर इथे मी सुरुवातीला तुम्हाला पेपर शीट, जी जाड पेपर प्लॅस्टिक शीट असते त्याला छान तेल लावून घ्यायचे. मी तेलाचीच बॅग घेतलेली आहे. तर किंचित तेल लावायचे, वारंवार तेल लावायची गरज नाही. तर अशा प्रकारे बोटाच्या आकाराने हाताच्या तळव्याने तुम्ही वडे थापू शकता. तर इथे तुम्ही अशा प्रकारे पुरीसारखेही वडे बनवू शकता. तर इथे पाहू शकता वडे छान टम्म असे फुगलेले आहेत. इथे आपण कोणत्याही प्रकारे भाजणी न वापरता ही वडे बनवलेले आहेत. तर पाहू शकता झाऱ्या लावण्याचीही गरज नाही, वडे आपले आप फुगत आहेत. तर नक्की ही वड्यांची रेसिपी तुम्ही ट्राय करा. ह्याची सविस्तर रेसिपी आपल्या चॅनलवर अपलोड झालेली आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, नक्की चेक करा. किंवा अशा प्रकारे तुम्ही मध्ये होल पाडून ही वडे बनवू शकता. ह्याला भोकाचे वडे असेही म्हणतात. तर इथे पाहू शकता, तर ह्या वड्यालाही झाऱ्या लावण्याची गरज नाही, आपोआप हे वडे टम्म असे डोनरसारखे फुगत आहेत. तर इथे झटपट बनवण्यासाठी इथे मी पुरी मशीन घेतली आहे. तर त्यामध्येही अशाच प्रकारे पेपर प्लॅस्टिकची शीट टाकून पीठ ठेवून अशा प्रकारे हलके प्रेस करून हे वडे बनवून घेत आहे. जर पुरी मशीन असेल तर झटपट आपले 15 ते 20 मिनिटांमध्ये 4 ते 5 जणांसाठी झटपट असे वडे तुम्ही बनवू शकता. आणि हे वडे तळताना गॅस आपल्याला मध्यम आचेवरच ठेवायचा आहे. तर इथे पाहू शकता झटपट आपले हे कोंबडी वडे तयार झालेले आहेत. तर इथे पाहू शकता अतिशय सुंदर टम्म असे फुगलेले आहेत हे कोंबडी वडे. ही रेसिपी नक्की एकदा ट्राय करा. तर इथे तुम्ही पाहू शकता छान वरून क्रिस्पी मऊसूत असे हे वडे आतून बनलेले आहे. तर आपले चिकनही पूर्णपणे शिजलेले आहे, आपण चेक करूया. तर इथे पाहू शकता 15 मिनिटे झालेले आहेत. तोपर्यंत मी 8 ते 9 वडे बनवून घेतलेले होते. तोपर्यंत आपले चिकन छान शिजलेले आहे. तर आता छान आपण ही झणझणीत चिकन थाळी सर्व करूया. तर ह्यावर थोडीशी हिरवीगार कोथिंबीर टाकून हा झणझणीत कोंबडी रस्सा आपला तयार आहे. तर हा रस्सा तुम्हाला कसा वाटला, वाटी उचलून प्याल इतका चमचमीत आणि झणझणीत बनलेला आहे. तर ह्या रस्स्याला कांदा लसूण मसाला वापरल्याने मी गरम मसाला वापरला नाही. तुम्ही कोणतेही लाल तिखट जर वापरला असाल तर ह्याबरोबर तुम्ही गरम मसालाही वापरू शकता. तिथे पाहू शकता पिठामुळे छान रस्स्याला एक दाटपणा आलेला आहे. अतिशय झणझणीत व चमचमीत हा कोंबडी रस्सा बनलेला आहे. हा झणझणीत कोंबडी रस्सा आणि बिना भाजणीचे खमंग कोंबडी वडे तुम्हाला कसे वाटले मला प्लीज कमेंट करून सांगा आणि नक्की एकदा ट्राय करा. काही चुकले असल्यास माफी असावी. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप आभारी. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत thank you.